कोट्यावधींचे बोगस कर्ज प्रकरण. Yashwant cooperative bank limited Phaltan, the Chikhli urban cooperative bank limited Buldhana व the Yavatmal urban cooperative bank यवतमाळमध्ये मोठी फसवणूक. तिन्ही बँकेसह एकोणचाळीस जणांच्या चौकशीचे न्यायालयाचे आदेश. कराड येथील गणेश शिवाजी पवार यांच्या बनावट सह्या करून वैभव विलास कुलकर्णी, विठ्ठल गोविंद कुलकर्णी व अश्विन सुरेंद्र काळे व सुकृत सुरेंद्र काळे यांनी आठ कोटी पंचावन्न लाखांचे कर्ज समभाग कर्ज योजनेअंतर्गत यशवंत बँकेचे एक कोटी ऐंशी लाख, चिखली अर्बन बँकेचे चार कोटी पंच्याहत्तर लाख व यवतमाळ बँकेचे दोन कोटी कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता न करता सव्वीस सहा दोन हजार वीस रोजी बनावट कंपन्यांना अदा केले. याबाबत फिर्यादी गणेश पवार यांनी यशवंत बँकेचे चेअरमन शेखर चरेगाव यांच्या विरोधात एकोणीस पाच दोन हजार तेवीस रोजी फिर्याद दाखल केलेली होती. कराड येथील जिल्हा सत्र न्यायाधीश मेहरबान यू एल जोशी यांनी तीस चार दोन हजार चोवीस रोजी बँकेचे व संचालकांच्या चौकशीचे आदेश दिले. या प्रकरणात ॲडव्होकेट निलेश जाधव यांनी फिर्यादीच्या वतीने काम पाहिले.
केलं आणि अशा पद्धतीने त्यांनी आठ कोटी पंचावन्न लाख रुपये दिनांक अठरा सहा दोन हजार वीस ते पंधरा सात दोन हजार वीस म्हणजे सुमारे तीन वर्षापूर्वी दोन हजार वीस सालामध्ये हे कर्ज प्रकरण तीन बँकेकडून त्यांनी घेतलं. तर याच्यामध्ये यशवंत बँकेचा हिस्सा आहे तो एक कोटी ऐंशी लाखाचा आहे, चिखली बँकेचा हिस्सा आहे तो चार कोटी पंच्याहत्तर लाखाचा आहे आणि त्याचबरोबर यवतमाळ बँक आहे तिने दोन कोटी फायनान्स केलेला आहे. तर या या संपूर्ण कर्ज प्रकरणाला जी काही प्रॉपर्टी तारण दिलेली होती ते कराड येथील वाखाणमधील अकृषिक प्लॉट म्हणजे बिगर शेती प्लॉट जे तारण दिले होते ते प्लॉट नंबर छत्तीस सदतीस अडतीस हे सुद्धा प्लॉट कर्ज चालू असताना कर्जाची परतफेड झालेली नसताना निव्वळ यशवंत बँकेची एन ओ सी घेऊन हे कर्ज प्रकरणातले तारण दिलेले मिळकती ह्या परस्पर विकलेल्या आहेत. त्यामुळं आणखी दोन चार लोकांची फसवणूक झालेली आहे. त्यामुळं ही मालिका थांबायचं नाव घेत नाही. त्यामुळं प्रथमदर्शनी आम्हाला हे चिखली बँकेचं नोटीस दोन हजार बावीसमध्ये मिळालं. दोन हजार बावीसमध्ये नोटीस मिळाल्यानंतर गणेश पवार माझ्याकडे आले, जे माझे क्लायंट आहेत, जे आज रोजी इथं उपस्थित आहेत. मग आम्ही त्या बँकेशी पत्रव्यवहार केला आणि बँकेमध्ये कर्ज प्रकरणाला जी काही कागदपत्रं होती, उदाहरणार्थ K Y C, promissory note, letter of lien, set off, बंधनपत्र, ही जी कर्ज प्रकरणातली अत्यावश्यक कागदपत्रं असतात याची आम्ही मागणी केली. ही कागदपत्राची मागणी मी केल्यानंतर आम्हाला कागदपत्र चिखली बँकेकडून मिळाले.
चिखली बँकेकडून मिळाल्यानंतर ही कर्जपत्र ती कागदपत्र बघितल्यानंतर आमची खात्री झाली की बनावट आहेत आणि खोटी आहेत आणि फोर्ज आहेत, बनावट दस्तावेज त्यांनी तयार केले होते. त्यामुळं आम्ही या प्रकरणामध्ये फॉरेन्सिक रिपोर्टसुद्धा आणला, जो फॉरेन्सिक रिपोर्ट आज आपल्यासमोर सुद्धा मी ठेवत आहे. आणि त्या फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये सुद्धा हे सगळं स्पष्टपणे उघड दिसून आलं की सगळं सह्या खोट्या आहेत आणि जे दोन्ही जामीनदार आहेत त्यातला एकच जामीनदार आहेत ते गणेश पवार आहेत, दुसरा जो जामीनदार आहे ते युवराज दिनकर पाटील आहे, त्यांच्याही सह्या बोगस आणि खोट्या आहेत. फक्त ते कोर्टामध्ये गेले नाही तर आम्ही कोर्टामध्ये गेलो. आम्ही भारत देशाचे सुजाण नागरिक या नात्यानं आमच्यावरती ही लायबिलिटी येते म्हणून आम्ही कोर्टामध्ये गेलो आणि या प्रकरणामध्ये आम्ही सुरुवातीला दाद मागितली. सुरुवातीला पोलिसांच्याकडे गेलो होतो, पोलिसांनी या कामामध्ये मोठं प्रकरण असल्यामुळं हात वरती केले, आम्ही काय गुन्हा दाखल करून घेणार नाही, तुम्ही कोर्टात जावा. आम्ही डी वाय एस पींच्याकडे गेलो, एस पींच्याकडे गेलो, सगळ्या संबंधित पोलीस यंत्रणेकडे आम्ही अर्ज केले आणि आम्हाला न्याय द्यावा. आम्ही या प्रकरणामध्ये कुठेही जामीनदार नाही आणि हे प्रकरण घेतल्यापासून एकही पैसा त्यांनी भरलेला नाही. या प्रकरणामध्ये चिखली बँकेचा जो हप्ता आहे तो महिन्याचा हप्ता दहा लाख रुपयाचा आहे. मग आज मितीला दोन हजार वीस सालापासून आज अखेर त्यांनी एकही रुपया याच्यामध्ये भरलेला नाही. त्यामुळे चिखली बँकेचं चार कोटी पंच्याहत्तर लाखाचं कर्ज सुमारे आठ कोटीकडे गेलेलं आहे आणि बाकीच्या बँकेचं हे प्रकरण ते थकीतच आहे. याच्यामध्ये वैभव विलास कुलकर्णी आणि विठ्ठल गोविंद कुलकर्णी हे चरेगावकरांचे नातलग आहेत. सांगण्याचं तात्पर्य काय, यशवंत बँकेचे माजी अध्यक्ष शेखर सुरेश चरेगावकर तर यांच्या आश्रयानेच हे प्रकरण तयार झालं होतं आणि ह्याच्यातलं मास्टर माइंड तेच आहेत असं आमचं म्हणणं आहे. तरीसुद्धा कोर्टामध्ये त्यांनी अपील दाखल केलं होतं, रिव्हिजन पिटिशन जे दाखल केलं होतं आठ दोन हजार तेवीस, याच्यामध्ये कोर्टामध्ये त्यांच्या विरोधात फक्त काय ॲक्शन घेऊ नका असं तुर्ता तुर्ता त्यांना दिलासा कोर्टाने दिलेला आहे. परंतु तो जजमेंटमध्ये असं म्हणलेलं आहे त्यांच्या विरोधात जर सबळ पुरावा आला आणि चौकशीमध्ये पोलिसांना त्यांच्या विरोधात जर पुरावा सापडला तर त्यांनासुद्धा या प्रकरणामध्ये समाविष्ट करण्यात येईल आणि पोलीस त्यांची सखोल चौकशी करतील. याच्यामध्ये त्यांना क्लीन चिट वगैरे मिळाली असं काहीसुद्धा नाही. त्यामुळे बनावट आणि बोगस कर्ज प्रकरणाचा पर्दाफाश आम्ही मग केलेला आहे आणि हे करण्यासाठी आम्हाला खूप कष्ट घ्यावे लागले. आम्ही जवळपास चार वेळा चिखलीला गेलो, मग संबंधित यंत्रणेकडे गेलो, पण संबंधित सगळ्या यंत्रणेने हात वरती केलेले होते. कुठेही सह्या नसताना महाराष्ट्र सहकार कायदा एकोणीसशे साठच्या कलम एकशे अन्वये आमच्यावर कारवाई केली आणि या कर्ज प्रकरणाला आम्हाला जबाबदार धरलं गेलं. त्यामुळं पर्यायानं आमची मालमत्ता धोक्यामध्ये आली. आमच्या मालमत्तेवर त्यांनी टाच आणण्याचा प्रयत्न केला. चिखली बँकेनं ते प्रकरण तिथं सादर केलं सहाय्यक निबंधकांच्याकडं. तिथं राजेंद्र गोंगे नावाचे सहाय्यक निबंधक होते, त्यांच्याकडे जाऊन आम्ही सगळे पुरावे दाखल केलेले होते. तरीसुद्धा शासकीय यंत्रणेला हाताशी घेऊन चिखली बँकेनं बेकायदेशीरपणे ती ऑर्डर पास करून घेतली. म्हणून आम्ही त्याच्या विरोधात सुद्धा आता एकशे एकच्या विरोधात आम्ही त्यांच्याकडं विभागीय सहनिबंधक आहेत कुंभार साहेब त्यांच्याकडे अमरावतीला जाऊन परत त्याच्यामध्ये अपील दाखल केलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य असं आहे त्याच्यामध्ये की जो पैसेवाला आहे ते त्यालाच न्याय मिळतो. गरिबातल्या गरीब आणि सामान्य माणसांना प्रशासनामध्ये, प्रशासकीय लोकांमध्ये काम करणारे लोक हे दाबून टाकत असतात आणि त्याला स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी फार मोठे कष्ट आणि संघर्षाला सामोरं जावं लागते. तर आम्हाला एका वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर या प्रकरणामध्ये कोर्टाकडून दिलासा मिळाला. त्यामुळं आता ह्या लोकांच्या विरोधात पोलिसांनी मेहरबान कोर्टाच्या आदेशाप्रमाणे एफ आय आर दाखल करून घेतलेला आहे. याच्यामध्ये तपासी अधिकारी शीतल माने मॅडम आहेत, जे पी एस I आहेत, याच्यामध्ये ते अधिक तपास करत आहेत. या संदर्भातली सगळी कागदपत्रे आमच्याकडे आहेत. खालील कोर्टाचा निकाल जो भागवत साहेबांनी एकोणीस पाच दोन हजार तेवीस रोजी गेल्या वर्षी जो निकाल दिला होता त्या निकालाला फक्त चॅलेंज केलं होतं, तरीसुद्धा त्याच्यामध्ये नव्याण्णव टक्के आम्ही जे काही म्हणणं मांडलेलं होतं ते मेहरबान कोर्टानं, जिल्हा कोर्टानं, यू एल जोशी साहेब यांनी हे सगळे पुरावे ग्राह्य धरून या अडतीस एकोणचाळीस लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल करा आणि यांची चौकशी करा अशा प्रकारचे स्पष्ट आदेश तीस चार तीस एप्रिलला ह्या महिन्यामध्ये, मागच्या महिन्यामध्ये दिलेले आहेत. त्यामुळं ही सगळी सगळी जी यंत्रणा आहे हाताशी धरून हे वैभव विलास कुलकर्णी यांनी अनेक बँकेचे अशाच प्रकारची कर्ज काढलेले आहेत. हे निव्वळ एक एक्झाम्पल आहे. गणेश पवारांच्या निमित्तानं हे सगळं हे बाहेर पडलं, पण अशाच प्रकारचे त्यांनी सुमारे दहा बँकांची कर्ज काढलेले आहेत. आम्ही कोर्टाकडे चारशे ते पाचशे कागदपत्र दाखल केलेले आहेत. कोर्टानं याचा तीन महिने अभ्यास केलेला आहे. चारशे ते पाचशे कागदपत्र विविध बँकांच्या त्यांच्यावर झालेले एकशे एकचे दाखले, चौकशा आणि कोर्टाचे निकालसुद्धा आम्ही याच्या संदर्भात दाखल केलेले होते आणि आहेत. त्यामुळं आम्हाला प्रदीर्घ काल कालखंडानंतर आता एफ आय आर दाखल झालेला आहे. अधिक तपास माने मॅडम करत आहेत याच्यामध्ये.
गणेशराव, तुमच्यावर अन्याय झाला म्हणतात ती काय झालं थोडक्यात सांगा.
चरेगावकरांनी माझ्या बँकेत तिथं खाते उतारा होता, बँकेत ते खातं माझं तिथं चालू होतं, आठ दहा वर्ष झाले. तिथलीच माझ्या का कागदपत्राची काढून ती कागदपत्र चिखली बँकेला सबमिट केली, यवतमाळ बँकेला सबमिट केली. कुठल्याही रजिस्टर ऑफिसला मी मॉर्गेजला कुठं हजर नाही. जिथं फोटो चिटकवतो तिथं गुणिले चिन्ह केलेलं आहे, जिथं थंब असतो ते कोरं सोडलेलं आहे. आणि परत मी त्यांना नोटीस आल्यानंतर सांगायला गेलो, हे नोटीस आले, ते नाही नाही मिटलं आहे आपलं म्हणले. परत तीन महिन्यांनी एकशे एकची नोटीस आले. आणि मग शेवटी मी चिखलीला गेलो. मग चिखलीला गेल्यावर कागदपत्राची माहिती घेतली, तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांना सगळं दाखवलं. मग त्यांची बी खात्री झाली की ह्यांनी खोटं केलं आहे, पण त्यांच्या त्या दबावापुढं त्यांच्या इथं पण मला कुठं दाद दिली नाही. मग शेवटी परत पोलीस स्टेशनला गेल्यावर वकील साहेबांनी आपल्याला कोर्टातून गुन्हा दाखल करूया म्हणून सांगितलं. त्याप्रमाणे सगळ्या प्रोसेस आम्ही केल्या. अगदी गृहमंत्र्यापातूर, वळसे पाटलांच्या पातूर सगळ्यांना पत्रव्यवहार आम्ही केले आयुक्तांच्यापाशी. आणि मग कोर्टाने ते दाखल करून घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी अपील केलं, तिथंसुद्धा ते खोटं बोलले की ह्याचे डिमांड्स आहेत. परत म्हटले ह्याचं कर्ज आहे, आपलं तिथं कर्ज काही एक नाही, कंपनीचं कर्ज होतं. ज्या दिवशी आर्ग्युमेंट केले त्याच्या दुसऱ्या दिवशी एक कोटी तीन लाख रुपये आपण भरून नील पण केलं. तरी मी त्यांना म्हटलं आता हे नील केले तर ही तरी नाव काढा, तर शेवटपत्र त्यांनी काही नाव काढलंच नाही.
तुम्ही प्रशासनाला म्हणताय की गुन्हा दाखल करून घेतला नाही, तुम्ही त्यांना कारण विचारलं नाही का, का घेत नाही दा- दाखल करून?
हां, शंभर टक्के. नाही, याच्यामध्ये काय झालं, ते पोलीस यंत्रणा नेहमी वरच्या दबावाला बळी पडत असते आणि त्याच्यामध्ये आर्थिक तडजोड झालेली असते. त्याच्यामध्ये महत्त्वाचं कारण काय तर आर्थिक तडजोड हे महत्त्वाचं कारण आहे त्याच्यामधलं. आम्ही बी आर पाटील साहेब होते त्यावेळेला पी एस आय, त्यांच्याकडे मी स्वतः गणेश पवार मी समक्ष जाऊन गुन्हा दाखल करायची विनंती केली, परंतु तरीसुद्धा त्यांनी आम्हाला काही दाद दिली नाही. त्यांनीच उलट आम्हाला सांगितलं की तुम्ही कोर्टामध्ये जावा. म्हणजे पोलिसांनी या कामामध्ये प्रथमदर्शनी त्यावेळेला गुन्हा नोंद करून घेतला असता तर एक वर्षाचा वेळ वाया गेला नसता आमचा.
कुलकर्णी आणि पवार तुमचा परिचय आहे का?
वैभव विलास कुलकर्णी हा त्यांचा त्यांचा परिचय नाही, चरेगावकरांच्या भावाचा माझा परिचय.
अच्छा, नाही, ज्या प्रकरणाला तुम्ही जामीनदार आहे तर त्या जे कर्जदार आहेत त्यांना तुमचा काहीच नाही.
हा त्यांचा माझा काही संबंध नाही, फक्त त्याच्या चरेगावकरांचा भाव माझा मित्र होता आणि वैभव विलास कुलकर्णी हा त्यांचा सक्का मावस भाऊ आणि विठ्ठल गोविंद कुलकर्णी हा सक्का भाऊ, फक्त दत्तक गेल्यामुळे त्याचं आडनाव विठ्ठल गोविंद कुलकर्णी.
नाही, तुम्हाला विचारणा झाली होती का जामीन राहायचा आहे किंवा काय?
नाही काय केलं, काही विचारलं. माझ्या बँकेत तिथं खातं चालू होतं का नाही, तिथल्याच माझ्या एन ओ सीचे कागद काढले आणि तिथं जोडले, आधार कार्ड, पॅन कार्ड, मी रजिस्टर ऑफिसचं सगळं, फक्त सिंगल एक कागद.
तुम्ही जामीनदार आहे कधी कळलं तुम्हाला?
तीस मे दोन हजार बावीसला घरात एक लेटर आलं चिखली बँकेचं. मग एका लेटरवर गेलो तर मला ही कुठली कागदं देत नव्हती. मग आज मी कागदं काढली तर माझे तीनशे रुपये झेरॉक्स जाते, एवढी कागदं मी सगळी गोळा करून आणली चिखलीपासनं, पुण्यापासनं. ह्याने ॲडिशनल प्रॉपर्टी तारण पुण्याला दस्त केला, तिथनं पण काढले. आणि सगळ्यात वाईट काय, जे प्रॉपर्टी तारण दिले एक कोटीची आणि कर्ज काढले साडेआठ कोटी रुपये, आणि एक कोटीची प्रॉपर्टीसुद्धा त्यांनी विकलेली आहे, विक त्यांनी तारण दिलेले
नाही, कर्जाला तार कर्जाला तारण दिली प्रॉपर्टी सुद्धा त्यांनी विकून टाकलेली आहे.
त्यातली. हां त्यांची हां ती सहा गुंठे विकले बहुलेकर वकिलांना, सहा गुंठे विकले बहुलेकर वकिलांना, दोन गुंठे विकले संदीप पाटील आणि दोन गुंठे विकले सुहास कोळेकर एस बी आयमध्ये, त्यांचीसुद्धा फसवणूक झाली.
हां ते हां त्यांच्या त्याच्यावर बोजा नोंद केलेलाच नाही. कोळेकर
ते सुद्धा असंच, फक्त ती काय कारणानं भीत्यात मला काय माहीत
जामीन अर्ज तुमच्या सह्या तरी तुमच्या आहेत का?
नाही. नाही खोटीच आहे.
नाही, खोटेच आहेत.
आणि जिथं आपला थंब असतो ना ते कोरं सोडलं, जिथं फोटो असतो तिथं गुन्हेले चिन्ह केलं.
सगळ्या खोट्या.
हां, देतो की.
कोर्टाचा निकाल काय आहे? मराठी व्यवस्थित सांगा.
कोर्टाचा निकाल आहे ह्या अडतीस लोकांच्यावरती, एकोणचाळीस लोकांच्यावरती गुन्हा नोंद दाखल करा आणि त्याची चौकशी करा आणि त्याप्रमाणे चार्जशीट कोर्टामध्ये दाखल करा. हां, गुन्हा दाखल करायचा असाच आदेश आहे पूर्णपणे आणि त्याप्रमाणे गुन्हा पण दाखल झाला आहे. आमच्याकडं एक्सपर्ट ओपिनियनसुद्धा आहे, फॉरेन्सिक रिपोर्ट जे आमच्या सह्या नाही येत म्हणून ते सुद्धा रिपोर्ट आमच्याकडे आहे.
ही पोलीस स्टेशनची एफ I R आहे
तोही रिपोर्ट आम्ही कोर्टामध्ये दाखल केला होता. हां, करूया की.
आणि एस आय पोलीस स्टेशनची एफ I R आहे बा.
हां, देऊया की दिवस.